हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा छान आहे, मी सुद्धा ठीक आहे. आता आम्ही शिफ्टिंगच्या म्हणजे याच्यातच होतो, त्यामुळे कसं झालं ना की दहा दिवसापासून मी एकही व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. सोबतच रीलसुद्धा खूप कमी, म्हणजे एक दोन दिवसा अगोदर एक दोन केले होते, त्यानं त्याआधी मग केलेच नव्हते. आठ दिवस रीलसुद्धा अपलोड नव्हते केले. तर आता दाखवते तुम्हाला न्यू होम टूर, तर नक्की बघा. चला, आजपासून डेली ब्लॉगसुद्धा येणार, डेली रील्ससुद्धा येणार. तर चला आपण स्टार्टिंग करू. घर कसं आहे नेमकं बघा. शिफ्टिंग करायला खूप दिवस लागले, सामान व्यवस्थित लावायला खूप वेळ लागला. आठ दिवस दहा दिवस रील अपलोड नाही केलेले, त्यासाठी सुद्धा माझ्या चॅनलवर आता हे होत आहे. तर चला आज करते स्टार्टिंग व्हिडिओची. फ्रंटला आहे पहिले तर दाखवते. हा समोर गेट आहे आणि समोर आहे गाडी उभी. नंतर तिथे आहे तुळशी वगैरे ठेवलेली कुंडी, ठीक आहे. नंतर आहे इथे झाड आणि हे मनी प्लांट मी जे ठेवलं होतं तिथे व्यवस्थित कुंडीमध्ये लावलं होतं, म्हणूनच याला मी आणू शकले व्यव बघा बघा. नंतर आहे आतमध्ये आल्याबरोबर सगळ्यात पहिले लागतं हॉल आणि हॉलमध्ये ठेवलेला आहे इथे एक दिवाण छोटावाला. इकडे आहे सोफा, एक चेअर आहे आणि बघा इथे आहे किचनचा दरवाजा. इथे आहे किचन आणि इथे आहे घड्याळ, जिथे आहे छानपैकी बटरफ्लाय. इथे आहे महाराजांची फोटो लावलेली, इकडे आहे माझ्या बाबांचा फोटो लावलेला आणि इकडे काही सामान ठेवलं. आणि इथूनच आहे वरती दोन बेडरूम आहे, तर बेडरूमसाठी इकडे आहे पायऱ्या. आता दाखवते किचन. तर किचनमध्ये आल्यानंतर बघा, हां, तर अशी आहे ही किचन. किचनमध्ये आल्याबरोबर सगळ्यात पहिले इथे आहे गॅस आणि ते पूर्ण किचनचं सामान व्यवस्थित लागलेलं आहे माझं. आता पहिले सामान काहीच नव्हतं लागलं, तर मला हेच आवरायला खूप दिवस लागले. आणि आज महत्त्वाचं आहे, आहोंची खायची इच्छा होती पुरण, तर कुकरमध्ये आहे डाळ जी मी बनवणार आहे पुरण, आणि माझ्यासाठी ठेवलेली आहे मी काळी चाय, जी आज बंद करतो कारण चाय आटत आहे. आणि नंतर इकडे आहे वॉशिंग एरिया. बघा इकडे काही खूप छान असं नाही आहे, त्यांनी तिकडे थोडं फ्लोरिंग वगैरे करून दिलं. आणि मग जायचं म्हटलं वरतं, तर बघा आता मी इकडले लाईट पूर्ण ऑफ करून देते, नाही का, एवढ्या सगळ्या लाईटाची काही गरज नाही आहे आता. त्यामुळे किचनमधले पण सुद्धा लाईट ऑफ करून देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आहे या साईडलाच किचनमध्ये देवघर आणि इथे आहे ही अलमारी वगैरे आहे. यांनी पहिलेच किचन वगैरे बनवून ठेवलेले आहे, डबे वगैरे ठेवायसाठी सगळं ओके आहे, म्हणजे मला रॅक लावायची गरज नाही पडलेली आहे. ठीक आहे, आता पटापट करते.
झाले, आता इकडे लाईट लावले. आता जायचं आहे आपल्या वरच्या बेडरूममध्ये. तर वरच्या बेडरूममध्ये इकडनंच जायचं. बघा, आता आपण या पायऱ्यांनी वरच्या बेडरूममध्ये, तिथे आहे दोन बेडरूम. म्हणजे बघा, एका रूममध्ये मी माझे पार्लर शिफ्ट केलेलं आहे आणि दुसऱ्या रूममध्ये आहे माझी बेडरूम. तर पहिले दाखवते तुम्हाला पार्लरची रूम. तर ही बघा पार्लरची रूम, जिथे माझं पार्लर आहे आणि इथे मी रीलसुद्धा अपलोड करू शकते. वरती छान सिलिंगला लाईट वगैरे लागलेली आहे. इथे आहे आपल्या पार्लरचं the x makeup स्टुडिओचं बोर्ड आणि हा आपला मिरर. आणि फायनली फायनली माझं पाच ते सहा किलो वजन मी कमी केलेलं आहे. आता इकडे आहे बेडरूम. बघा, इथूनच इकडे आतमध्ये गेलं की बेडरूम आहे. हां, तर बघा, ही आहे आपली बेडरूम. छानपैकी पिंक पिंकी पोंकी अशी बनलेली आहे, छान पिंक कलरमध्ये. तिकडे लागला आपला छोटूवाला कूलर. इकडे आहे लव बर्ड्स आणि हा आपला बेड. इकडे लागली आहे छोटी कपड्याची रॅक आणि इकडे आहे वॉशरूम. तर बघा, वॉशरूम कसं आहे ना, वॉशरूम म्हणजे या बेडरूमला म्हणजे पार्लरच्या रूमला सुद्धा हेच वॉशरूम आहे आणि माझ्या बेडरूमला सुद्धा हेच वॉशरूम आहे. आणि ही बेडरूम छान आहे. आणि सोबतच हा इथे आहे आपल्याला छोटीशी बघा मस्त अशी गॅलरी. इथे पाण्याचा माठ वगैरे ठेवला आहे आणि इकडे आहे अशी जागा आणि वरती आहे वरती आहे जिना. जिथे वरती जर गेलं तर छानपैकी काही वाळू वगैरे टाकायला सुद्धा जागा आहे. तर चला फ्रेंड्स, हे आहे न्यू घर आणि ते जे होतं ते फ्लॅटमध्ये, ते फ्लॅटमध्ये नाही आहे. हे आहे डुप्लेक्स म्हणजेच आणि जे मालक आहे ते इथे राहत नाही, ते बाहेरगावी कुठेतरी राहते. आणि फायनली फायनली खरं सांगते, माझं वेट होतं पहिले म्हणजे साठ सत्तर असं काहीतरी होतं. हां, साठ किलो सत्तर पॉईंट असं काहीतरी होतं आणि आता झालेलं आहे फिफ्टी फाईव्ह. म्हणजे बघा, मी पाच किलो वजन पूर्णपणे कमी केलेलं आहे आणि तेवढंच चांगलं वाटते. अजून पाच किलो म्हणजे बघा, स्टार्टिंगला कसं असते ना, जेव्हा आपण करायला जातो वेट लॉस तेव्हा खूप जास्त आपल्याला हे येतं, म्हणजे चक्कर येतं, कमजोरी वाटते, खूप काही जसं जसं आपण त्याला हळूवारपणे आपले कामही करायचे आहे, आपल्याला वेट लॉस करायचं आहे, घर सांभाळ खूप देखील कामं असतं, हे सुद्धा करायचे आहे, तर तेव्हा सावकाश आणि काळजी घेऊन आपल्याला करावं लागतं. तर चला आता मी छानपैकी बनवते आहोंसाठी पुरण, कारण खूप दिवस झाले ते मला पुरण बनवून दे पुरण बनवून दे असं चालू होतं आमच्या घरी. आणि आज बनवते मी फायनली पुरणाची पोळी आणि त्यांना मी सांगितलेलं नाही आहे, तर त्यांच्यासाठी आहे सरप्राईज. तर चला पटापट कुकरच्या शिट्ट्या होत आहे आणि मी भेटते तुम्हाला आता थोड्याच वेळामध्ये. फ्रेंड्स, आज खायची होती मला मॅगी. खूप दिवस झाले मी मॅगी खाल्ली नव्हती, बनवलीच नाही आणि आता बनवते छानपैकी मस्तवाली मॅगी. त्यासाठी चिरलेला आहे कांदा आणि टमाटर आणि बाकी एक मिरची, हिरवी मिरची चिरते आणि पटकन बनवते झटपट मॅगी. एकदम मस्त अशी मॅगी बनून तयार झालेली आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मला मॅगीमध्ये नेहमीही जास्त जास्त असं छानपैकी मोकळी आवडत नाही, मला एकदम असं सूप असलेलं त्यामध्ये आवडते. तर आता मी खाते छानपैकी मॅगी. Gas off. मस्त आणि टेस्टी बनली असेल. तर चला मी आता मस्तपैकी ट्राय करते. एक नंबर चिकंबर गरम आहे, थोड्या वेळाने खाते. आणि पूर्ण पुरण आहे तर मी त्याच्यात डाळ वगैरे चेक केली, अजून पाणी टाकलं आणि शिट्ट्या व्हायला ठेवून दिलेले आहे. अजून पाच मिनटं ठेवते आणि नंतर त्यामध्ये छानपैकी साखर आणि गूळ दोन्ही मिक्स करून टाकते, कारण साखर जास्त जेवढं टाळलं तेवढं चांगलं आहे. तर चला पटपट आवरते आणि भेटते मी तुम्हाला. आता बनवत आहे मी पुरणपोळी. एकदम माझ्या तोंडाजवळ का दिसेल ना माझी पोळी. छानपैकी बनवते पुरणपोळी. बस झालं, थांबा ना आता मी एकदा. छानपैकी पुरणपोळी बनलेली आहे. तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, तू ना तो घर घर नहीं लगता. मस्त. एकच बनवायची ना?
हम्म.
फ्रेंड्स, आता वाजलेले आहे नऊ. नऊ वाजता आता मी छानपैकी अहोंना दिली पुरणपोळी बनवून आणि आता करते ब्लॉग एडिट करते. पुष्कळ दिवस झाले ब्लॉग वगैरे काही अपलोड नव्हता केला, तर आता ब्लॉग करते पटकन ब्लॉग एडिट आणि अपलोड करते. तर असेच नवीन ब्लॉग बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी गेली होती बाहेर आणि आणला सांबार, पुदिना आणि बीट. ठीक आहे, तर चला आता मी पुरणपोळी दाखवून देते तुम्हाला. छानपैकी बनली आहे आणि टेस्टी. खूप दिवस झाले अहो म्हणतो पुरणपोळी खायची आहे आणि मी ते देतच नव्हते, कारण म्हणजे कसं ना कामं खूप जास्त होते, त्यामुळे त्याला वेळसुद्धा लागतो. तर आज फायनली बनवून दिली पुरणपोळी, नक्की दाखवते. बघा पुरणपोळी आणि त्यावर आहे छानपैकी आपलं मस्त तूप आणि आलूची भाजी पोळीसोबत आहे कांदा. नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करायचं. तोपर्यंत ओके बेटा, बाय. तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या. तर चला भेटू आता उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.